हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवलं होतं मी मसाला पनीर. आता नेहमीचं पनीर म्हणजे आपण बनवतोच, पण थोडंसं वेगळं काहीतरी बनवावं म्हणून हे मसाला पनीर, ज्यामध्ये चिली फ्लेक्स, काळी मिरी पावडर आणि कोथिंबीर घातलेली आहे आणि चवीपुरतं मीठ. सो अशा पद्धतीने वेगळं काहीतरी ट्राय केलं. त्यानंतर इथे शिवांशचा अभ्यास घेतला आणि म्हटलं आता मुलांना काहीतरी खायला बनवूया. आणि म्हणजे हा आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे, दोन दिवसाचा व्हिडिओ तुमच्यासोबत मी एकत्र शेअर करते. सो खूप सिम्पल आहे, थोडंसं पनीर, कांदा, टोमॅटो, शिमला मिरची अशा काही गोष्टी, त्यानंतर chilli flakes, oregano, mix herbs वगैरे टाकले. आणि हे चीज पण होममेड आहे जे मी घरी बनवलं. याचा व्हिडिओ काही काढला नव्हता कारण की मी फर्स्ट टाईम बनवत आहे आणि त्याचबरोबर ते कसं होतं आहे हे जास्त महत्त्वाचं होतं. आणि इथे ना अनुला हे खूप जास्त आवडतं शेजवान सॉस, सो तो लावला आहे, थोडंसं टोमॅटो केचप आणि नॉर्मल आपली चपाती उरलेली असली त्याला केलं लावलं. झटपट मुलांसाठी बनवून देण्यासाठी ही हेल्दी एक रेसिपी आहे. एक तर पनीर वगैरे सगळं काही, आणि त्याचबरोबरच टिफिनला द्यायचं असेल तर मी अशी ताजीच चपाती करून घेते. म्हटलं आज त्याला टिफिनला बनवून देऊया. ट याला मी paneer takos असं म्हणते. सो पनीर टाकोजची रेसिपी होती. आणि मग असं दूध उरलं की असं थोडंसं छोटंसं पनीर मी घरात बनवून ठेवत असते. म्हणजे जर टिफिनसाठी भाजी नसेल तर झटपट असं paneer takos असो, पनीर रोल असो किंवा पनीर भुर्जी असो, या सगळ्या गोष्टी बनवून देता येतात. जर घरात पनीर असेल तर थोडंसं तूप लावून छान असं तव्यावरती दोन्ही बाजूंनी छान गरम करून घेतलं आणि टिफिनला मी paneer takos दिले. एकतर हेल्दी आहे आणि मुलांकडनं या सगळ्या भाज्या वगैरे सगळं काही खाल्लं जातं. सो अशा काही गोष्टी आहे ज्या मुलांसाठी मी बनवत असते. आणि मग बऱ्याच काही काही गोष्टी येतात. चला, हा सकाळचा टिफिन वगैरे केला, किचन क्लीन केलं आणि त्यानंतर ना काही व्हिडिओ शूट केलाच नाही कारण की शिवांची तब्येत थोडीशी खराब होती. आणि मग म्हटलं चला आता त्या दिवशी काहीच केलं नाही, दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ.
आता हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे आणि आपलं नेहमी असं असतं की सकाळ म्हटलं की सगळ्यात पहिले टिफिन, नाश्ता या सगळ्याच गोष्टी येतात. तर अ, अनु त्याचा आवरत होता, शिवांश गेलेला, अ, म्हणजे त्याला आम्ही काही स्कूलला पाठवलंच नाही, कारण की त्याला झालं आहे चिकन पॉक्स, ज्याला आपण कांजण्या म्हणतो. अजून उन्हाळ्याची सुरुवात व्हायला लागली आहे, थंडी हळूहळू कमी झाली आहे, पण त्याला ते थोडंसं लवकर झालं, त्यामुळे सध्या तो तरी घरीच आहे. अनुची इकडे तयारी झाली होती, सो म्हटलं चला पटकन त्याला मी पोळी चपात्या ज्या आहेत त्या गरम गरमच बनवते, कारण की मग आमचं जेवण असतं दुपारी दोन वाजता आणि त्याचं बस येते साडे अकरा वाजता. सो मी अकरा वाजता बनवते, खूप लवकर पण बनवत नाही. आणि पण त्याच्या आधी मी घरातली बरीचशी कामंही करून घेतलेली होती. आजचा दिवस तर असाच कामात जाणार आहे, म्हणजे रोज ना काही ना काहीतरी काम आपण ठरवलेलंच असतं. सो त्याच्यासाठी चपाती बनवत आहे. इथे पाणी बॉटल भरणं असो किंवा काही गोष्टी असो, या सगळ्या गोष्टींची त्याला स्वतःची सवय लागावी म्हणून काही गोष्टी त्या त्याने त्याने स्वतः कराव्या. पहिले तर सगळंच त्याला आवरून द्यावं लागत होतं. जसं जसं मुलं मोठं होतात तशी तशी त्यांना त्यांची जबाबदारी ही जाणीव करून दिली पाहिजे. म्हणजे जसं की टिफिन भरणं, बॉटल भरणं. टिफिन तर मी भरवून देते, पण बॅगमध्ये ठेवण्यापासूनच्या सगळ्या गोष्टी, म्हणजे त्यांना आपण आपल्या कामाचा लोड थोडासा कमी होतो आणि त्यांना त्यांच्या कामाची सवय लागते. सो चला आता त्याचा टिफिन वगैरे झाला आहे, आता तो आवरे त्याचं स्कूलला जाईल आणि माझं घरातलं स्वयंपाक वगैरे झालेलाच होता. आता काही एक्स्ट्राची कामं आहेत ती करायची, जी तुमच्यासोबत मी पुढे शेअर करते. ज्यावेळेस घरातले सगळे बाहेर जातात ना त्यावेळेस फरशी मी क्लीन करायला घेते, कारण की सकाळी मुलांची लुडबुड असते, येणं जाणं असतं आणि आपल्यालाही इतकं काम असतं. जरी सकाळी पुसलं ना की पुन्हा आहे तसंच होतं. आणि ज्यावेळेस ना सगळं काम आपलं आवरतं ना त्यावेळेस फरशी देखील क्लीन असली की मग आपल्यालाही जरा बरं वाटतं. आणि कितीही तुम्ही हाताचा वा-, म्हणजे मॉपचा वापर करा, काहीही करा, शेवटी हाताशिवाय आपली मजाच नसते. काही गोष्टींसाठी आपल्याला हाताचा वापर करावाच लागतो. मध्ये मध्ये मी तर बंद केलं होतं मॉपने पुसण्यासाठी, पण आता पुन्हा एकदा सुरुवात केली आहे. आणि कारण की ना आता उन्हाळ्याची सुरुवात हळूहळू व्हायला लागली, दिवसातून तीन चार वेळा तरी पुसावं लागतं आणि तेव्हाच ते छान वाटतं. चला आता फायनली ते झालं. थोडंसं ऊन पडते त्यामुळे घरातल्या गाद्या वगैरेही बाहेर सुकट घातलेल्या होत्या आणि कपडे मी हातानेच वॉश केले, त्यामुळे मशीनला काही लावले नव्हते. म्हटलं आता उन्हाळा लागतोय ना, थोडंसं मशीन बंद करूया आणि हातालाही सवय असलीच पाहिजे. म्हणजे मी हातानेच वॉश करत असते, पण हिवाळा खूप जास्त थंडी असेल किंवा पावसाळा असेल त्यावेळेस आप मशीनचा वापर करतो. असं नाही आहे की मशीन घेतलं म्हणजे फक्त मशीनचाच वापर करायचा. सो दोन्ही गोष्टींची सवय असावी. त्यामुळे चला आता उन्हाळ्याची सुरुवात जशी तुम्हाला सांगते होते हळूहळू, पण आमच्याकडे ना ज्या काही आता unhali walvan आहे वगैरे या सगळ्या गोष्टी आता सगळ्यांकडेच चालू होतात. गावाकडे असो किंवा शहराकडे तर रेडीमेड मिळतंच, पण होतात. तर आमच्याकडे यांनी मिस्टरांनी ना ज्या काही शेतकऱ्यांकडे शे मिरच्या मिळतात वाळवलेल्या, तर मिरची पावडर बनवायची आहे, तर त्यांनी त्या आणलेल्या होत्या. आणि मग म्हटलं चला त्या आज निवडायला घेऊया. मी वाळवल्या होत्या आधी उन्हामध्ये, त्यानंतर वातावरण थोडंसं खराब झालं त्यामुळे त्या मला पुन्हा वाळवाव्या लागणार आहे. तर एका बाजूला माझी भाजी बनवायची बाकी राहिलेली होती, तितकी म्हटलं गरम गरम बनवूया, त्यामुळे इकडे मेथीची भाजी बनवायला घेतलेली, सुकीच बनवायची होती. आणि एका बाजूला म्हटलं मिरच्याही निवडूया. सो असं दोन्हीही काम माझं चाललेलं होतं, कारण की बाकीचं सगळं झालेलं. टिफिनसाठीही मस्त काय काय बनवलं होतं. हा रात्रीचा थोडासा पो मसाले भात होता, म्हटलं चला वाया न घालवण्यापेक्षा तो जेवणात घेतला की सगळे बरोबर खाऊन घेतात. आणि अशा पद्धतीने छान इथे मेथीची भाजी बनवली होती. आता भाजी तिचं तिचं काम होणारच आहे, तोपर्यंत इकडे मस्त अशा मिरच्या निवडायला घेते. याच्या काय माझ्याकडनं एका दिवसात होणार नाही, त्यामुळे मग थोडं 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 करायचं होतं असा माझा विचार होता. सो ही मिरची शेतकऱ्यांकडची आहे, जी खूप चांगली असते असं म्हणतात. आता मी पहिल्यांदा बनवते, कारण की मग नेहमी आईच मिरची देत असते, पण यावेळेस यांनी आणले म्हणून म्हटलं चला आपण ट्राय करूया, निवडून वगैरे ठेवूया. मग नंतर मम्मीला विचारून वगैरे ते सगळं नंतर तर होणारच आहे, पण आत्ता आहे तर निवडून ठेवते. पुन्हा चांगलं ऊन पडायला लागलं की त्या उन्हात सुकवाव्या लागतील. त्यानंतर आम्ही गेलो होतो मंदिरात, महादेवाचं मंदिर होतं. आणि म्हटलं चला खूप दिवस ना सतत घरात घरात असं होतं, त्यामुळे मध्ये असा चक्कर मारला की बरं वाटतं. सो मंदिरात गेलो होतो. त्यानंतर मंदिरातून आल्यानंतर ना सकाळी बनवायचा होता हा ढोकळा मिक्स डाळीचा. म्हटलं चला ट्राय करूया. एक वाटी तांदूळ घेतलेला, अर्धा वाटी हरभऱ्याची डाळ, अर्धा वाटी मुगाची डाळ आणि एक चमचा मेथीदाणा स्वच्छ धुवून घेतलं तीन चार पाण्याने, नंतर पाणी घातलं आणि दोन चार तासच मी ठेवलेलं, म्हणजे पाच वाजता भिजवायला घेतलेलं होतं आणि दहा वाजता, आणि त्यामध्ये एक वाटी पोह पोहे देखील घातले जेणेकरून ते छान असं फुलतात. सो अशा पद्धतीने म्हटलं चला बारीक करून रात्रीचं छान फर्मेट होईल आणि मग दुसऱ्या दिवशी झटपट असा हा नाश्ता पण होतो. सो वेगळं काहीतरी असं मुलांच्या पोटात जातं आणि सकाळी थोडंसं नाश्ता वेगळा असला की थोडंसं बरं वाटतं नेहमीचं तेच तेच खाण्यापेक्षा. चला नेहमी तर ओट्स किंवा चपाती असं काहीसं असतं.
सो अशा पद्धतीने छान असा आजचा दिवस गेला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.